कुपवाड येथील स्वामी मळ्यात पोलिसांच्या संयुक्त पथकाने छापा टाकून तीनशे कोटींचे एकशे चाळीस किलो मेफेड्रॉन ड्रगचा साठा हस्तगत केला. संशयितांच्या मागावर कुपवाड पोलीस दोन दिवस होते. खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीबरोबरच तांत्रिक पा तपासावर भर देत मध्यरात्री ही कारवाई करण्यात आली. त्यामुळेच मोठा साठा हाती लागल्याची माहिती पुणे क्राईम ब्रँचचे निरीक्षक गायकवाड यांनी दिली. दरम्यान आयुब मकानदार, रमजान मुजावर, अक्षय तावडे हे क्राईम ब्रँच पोलिसांच्या ताब्यात असून कसून चौकशी सुरू आहे. मुजावर आणि तावडे हे दोघे मकानदाराचे पार्टनर असल्याची माहिती सूत्रांकडून समजते आहे. पुणे पोलिसांनी एकोणीस फेब्रुवारीला एकाकडे पावणे दोन किलो एम डी ड्रग्ज मिळाली होती. याबाबत समर्थ पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केली आहे. त्यानंतर पुण्यातील क्राईम ब्रँचने सखोल चौकशी केली. संशयितांकडून एक गाडी कुपवाडकडे रवाना झाल्याची माहिती मिळाली. त्यानंतर कुपवाड पोलिसांना याबाबत कळवण्यात आले. सहाय्यक निरीक्षक अविनाश पाटील यांच्यासह पथकाने शोधाशोध सुरू केली. खबऱ्यांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे संशयितांचा माग काढण्यात आला. संशयितांनी मिठाच्या पिशवीतून हे ड्रग तस्करी केल्याचे समोर आले. स्वामी मळ्यातील एका भाड्याच्या खोलीत हा साठा असल्याचे पोलिसांसमोर आले. त्यानंतर क्राईम ब्रँचने छापा टाकला. यात तीनशे कोटींचा मुद्देमाल हाती लागला. दरम्यान तिघा संशयितांची कसून चौकशी सुरू आहे. त्यांच्याकडून आणखीन काही माहिती मिळते का याचा शोध घेतला जात आहे. अन्य दोघे संशयित हे मकानदार याचे पार्टनर असल्याचे समोर आले आहे. ड्रग्ज प्रकरणी पोलीस पाळेमुळे खणून काढणार आहेत असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. Bureau report, S B N Marathi, Kupwad.